दीपक शेठ सावंत यांची बैला निघतायत.
चला, बिंजोरची गाडी निघते बघा. दीपकच्या सावंत कडा होणार जोड आहे. कुंडवलवाले आपले, आपण पण गाडी गाडी या ठिकाणी.
या नवनाथ शेठ मशे खैरपाडा आपलं देखील सरसे स्वागत आहे. प्रसिद्ध गाडा मालक नवनाथ शेठ मशे खैरपाडा.
तुकाराम भोईर कुंडवाल. चला, बिंजोरची गाडी पाहिजे पलाल झाले बघा आता.
हा, यांची नवीन खरेदी बघा. नवनाथ शेठ मशे खैरपाडा यांची नवीन खरेदी पायथ्यावर चालली. आणि बाई शेठ जाधव गौरकामात आपलं देखील सरसे स्वागत आहे. गाडी आली पायथ्यावर बघा.
पाहिजे शरद चालू आहे.
सुंदर गाडी पळते. पिंपलोलीकरांचा साजे.
ना आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचा धन्यवाद. गुलाल पंचा उजव्या साईडला गुलाल द्या.
एकखुराय प्रसन्न आदिरा ग्रुप जांभरुक विरुद्ध गौरमाता प्रसन्न गवर कमात. आणि आता आल्या शर्तीमध्ये यश कमलाकर सोनावले पिंपलोलीकर विजय आले, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर गाडी पळली बघा. यश कमलाकर सोनावले पिंपलोलीकरांचा घरचा साज पळाला. सुंदर असं नियोजन सुभाष शेठ सोनावले, महेश शेठ सोनावले.